नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात लोहारा टाइम्स. आजचा दिवस म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रासह उमरगा लोहारा तालुक्यासाठी काळीज पिळवटून टाकणारा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, विकासपुरुष, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या विमान अपघातातील दुःखद निधनाने संपूर्ण राज्य शोकसागरात बुडाले आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आणि त्यांच्या पवित्र अस्थिकलशाचे दर्शन घेता यावे म्हणून आज दिनांक 3 फेब्रुवारी 2026 रोजी उमरगा येथील श्रीराम मंगल कार्यालयात त्यांचा पवित्र अस्थिकलश दर्शनासाठी ठेवण्यात आला होता. या शोकसभेमध्ये विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुरेशदाजी बिराजदार, लोहारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुनील साळुंके, उमरगा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बाबा जाफरीसह सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच व्यापारी, नागरिक मोठ्या संख्येत सहभागी झाले होते.
आम्ही सर्व पक्षाचे कार्यकर्ते तिथं होतो.
या शोकसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुरेशदाजी बिराजदार यांनी स्वर्गीय अजितदादा यांच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला.
आम्ही सर्व पक्षाचे कार्यकर्ते तिथं होतो. धाराशिव जिल्हा पुकारल्याबरोबर आम्ही मध्ये गेलो. गेल्याबरोबर मला विचारलं, कारखाना कधी चालू झाला?
ते आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर.
मी अगोदरच माहिती घेतली होती, अजून चालू झाला नव्हता, परंतु
यानंतर आपण पाहणार आहोत लोहारा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात अनेकांनी अस्थि कलशाचे दर्शन घेतले. या प्रसंगीचे भावनिक क्षण आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर.
आम्ही सर्व पक्षाचे कार्यकर्ते तिथं होतो. धाराशिव जिल्हा पुकारल्याबरोबर आम्ही मध्ये गेलो. गेल्याबरोबर मला विचारलं, कारखाना कधी चालू झाला? मी अगोदरच माहिती घेतली होती, अजून चालू झाला नव्हता, परंतु आदल्या दिवशी क्रशिंग चालू झालं. मी दादा काल चालू झाला म्हणलं. मग कितीने चालेल, किती दिवस चालेल, किती क्रशिंग होईल? म्हणजे पक्षाचा विषय दुसरीकडेच. मला हाच प्रश्न केला. माझ्या बाजूला राहुल मोठे होते. राहुल मोठेला विचारला, तुझा कारखाना किती कधी चालू झाला, किती क्रशिंग झालं, तुमच्याकडे ऊस किती आहे, किती दिवस चालेल? आणि सगळ्या पुढे सांगितलं. म्हणजे सर्व महाराष्ट्रातली राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मंडळी, जिल्ह्यातली सर्व राष्ट्रवादी काँग्रेसची सर्व प्रमुख कार्यकर्त्या पुढे सांगितलं की हा कारखाना मी माझ्या फायद्यासाठी घेतला ना, पैसे कमवायसाठी घेतला ना. हा कारखाना माझ्या कार्यकर्त्याला बळ देण्यासाठी आणि त्या भागातील शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी मी हा कारखाना घेतलाय. हे असे दहा दहा बोलले होते, परंतु सगळ्यासमोर असा उल्लेख करून त्यांनी सांगितले की अजून तेवढ्या लोकांनी सांगितले, कंपाऊंडवर ताबडतोब कर, मला तिथं तुला हे करायचं.
त्यांची टापटिपपणा मी खूप जवळून बघितलं. एक दिवशी सकाळी 7 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत मी त्यांच्या गाडीत होतो. अंबालिका कारखाना, दौंड कारखाना सर्व फिरून दाखवलं. दौंड कारखान्यावर एक व्यक्ती, तो मजूर खुरपत होता एका झाडाच्या खाली. गाडी थांबवली, त्याला बोलून घेतलं, माझं एक काम करताय का? त्या मजुराला सुद्धा माझं एक काम करताय का? हो दादा. तो दगड तिथं पडलाय, तो उचलून बाजूला टाकला. म्हणजे स्वच्छता. दुसऱ्या तिथं कॉलनी खूप छान केलेली आहे, त्याच्या बाजूला एक कुरकुऱ्याचं पाकिट पडलेलं होतं. यमडीला खाली उतरवलं, ती कुरकुऱ्याचं पाकिट काढून डस्टबिन मध्ये टाकलं. एवढी स्वच्छता, म्हणजे कारखान्यावर सुद्धा स्वच्छ. घरात तर काही विषय नाही. ज्यावेळेस बँकेच्या उद्घाटनाला दादा आले होते, मी काही करा परंतु कुठेही धूळ दिसायला नको, कुठेही अस्वच्छता राहायला नको, ह्याची पुरेपूर काळजी घेतली. आणि त्या बँकेच्या ह्याच्यामध्ये एक चूक आमची होती की आमच्या मॅनेजरच्या पुढे एक काच थोडासा कट झालेला होता. आता एवढा मोठा काच, एवढा महागडा काच कशाला बदलायचा म्हणून आम्ही तसंच ठेवलं. सगळं बघितलं आणि हे काय म्हणलं की बरोबर तिथं त्यांनी चूक काढली आणि खूप चांगली बँक ही इमारत झाली. मगून जरा म्हणले, सुरेश ही बँक तू उभा केली का भाऊसाहेबांकडे बघून? मी म्हणलो, दादा भाऊसाहेब 88ला वारले, मी 96ला म्हणजे राजशेखर कौतुकी केले आणि पुन्हा सांगितलं की मी ज्या वेळेस पुढच्या वेळेस येईन अशी स्वच्छता पुढे दिसली. स्वच्छतेवर टापटीपण, वक्तशीरपणा त्या व्यक्तीमध्ये खूप मोठे चांगला गुण होता. कारखान्यावर आले, मीटिंग चालू व्हायच्या अगोदर मी जरा थोडंसं बाहेर थांबलो. ते म्हणले सुरेश बिराजदार, मी बाजूच्या समोरच्या खुर्चीवर इकडे, मी आपलं साईडला अलीकडे सरक कोपऱ्यावर. तर दादा इथं खुर्चीवर टेबलावर जर बसले, आपण कसं बसणार त्यांच्या बाजूला? साईडला नाही, इकडे कोपऱ्यात बसून नाही, इकडे बाजूला बसून, म्हणजे चेअरमन पदाचा सन्मान. असे प्रचंड आठवणी म्हणजे.
या शोकसभेमध्ये सुरेशदाजी बिराजदार हे सुद्धा दादांच्या आठवणीला उजाळा देताना भावूक झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोहारा तालुकाध्यक्ष सुनील साळुंके यांनी देखील दादांच्या आठवणीला उजाळा दिला. ते आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर.
आदरणीय अजितदादाचं कायम लक्ष आपल्या या जिल्ह्यावर होतं. प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस दादांना भेटण्याचा योग आला, ज्या ज्या वेळेस त्यांच्याशी सल्लामसलत करण्याचा योग आला, त्या प्रत्येक वेळेमध्ये त्यांनी आपल्या भागाच्या विकासाच्या संदर्भामध्येच बोलण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं होतं. आदरणीय दाजीच्या माध्यमातून लोकसभा इलेक्शन असतील, विधानसभेचे इलेक्शन असतील किंवा आमच्या भागातले काही प्रश्न असतील, भूकंपग्रस्त भागाचे प्रश्न असतील, या प्रत्येक प्रश्नावर ज्यावेळेस अजितदादाकडे आम्ही गेलो त्यावेळेस दादानी प्रत्येक वेळेस आपल्याला या प्रश्नाची सोडवणूक.
यानंतर उमरगा येथून मार्गस्थ होत बलसूर सास्तूर माकणी मार्गे अस्थिकलश लोहारा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दर्शनासाठी ठेवण्यात आला होता. अस्थिकलश येण्यापूर्वी लोहारा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासह विविध पक्षाचे पदाधिकारी एकत्रित होत असताना या प्रसंगी एका मजुराने या प्रतिमेचे पूजन करून श्रद्धांजली वाहिली. ते आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर. स्वर्गीय अजितदादांचे अस्थिकलश लोहारा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यानंतर पदाधिकारी, कार्यकर्ते, व्यापारी, नागरिकांनी मोठी गर्दी केली. ते आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर. यानंतर अस्थिकलश पूजन शकुंतला बालाजी सगरसह आदी.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. परत या, परत या, परत या, परत या. दादा परत या, अजित दादा परत या. अमर रहे, अमर रहे. लाडकं नेतृत्व स्वर्गीय अजितदादा पवार साहेब यांचं गेल्या 8 दिवसापूर्वी विमान अपघातामध्ये निधन झालं. या ठिकाणी आपण दादांच्या अस्थिकलशाचं दर्शन घेण्यासाठी जमलेलो आहोत. तरी सर्वांनी 2 मिनिट स्तब्ध राहून आदरणीय दादांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे.
या भावनिक क्षणी अनेकांनी नतमस्तक होऊन आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा निरोप दिला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुनील साळुंके, रामकृष्ण बिराजदार, जालिंदर कोकणे, हाजीबाबा शेख, मिलिंद नागवंशी, आयुब हबीब शेख, आनंद पाटील, शेषराव जावळे पाटील, बालाजी लोखंडे, ज्येष्ठ सुरेश देशमुख, राजेंद्र कदम, रौफ बागवान, प्रकाश भगत, नरदेव कदम, सचिन रणखांब, अमोल पाटील, पंडित बारगळ, सलीम शेख, विजय लोमटे, जिंदावली शेख, बाळासाहेब पाटील, दत्ता वाघमारे, उत्तम भालेराव, नाना पाटील, काकासाहेब भंडारे, किशोर महामुनी, वामन भोरे, पृथ्वीराज जगताप, अहमदभाई शेख, विष्णू नारायणकर, आमीन सुंबेकर, शब्बीर गौंडी, बालाजी सगरसह विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, व्यापारी, नागरिक मोठ्या संख्येत सहभागी झाले होते. या भावनिक क्षणी लाडक्या नेत्याला निरोप देताना पत्रकार अब्बास शेख, जसवंतसिंह बायस, यशवंत भुसारे, विक्रांत संगशेट्टी, गिरीश भगतसह आदी सहभागी झाले होते. नेते जातात पण त्यांचे विचार, त्यांचे कार्य आणि जनतेच्या मनातील स्थान कधीच मिटत नाही. स्वर्गीय अजितदादा पवार, आपण कायम आमच्या हृदयात आणि महाराष्ट्राच्या इतिहासात अमर राहाल. याच भावनेतून अस्थिकलश दर्शन घेत अनेकांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली.
यानंतर अजितदादांच्या पवित्र अस्थीला तेर येथील तेरणा नदीपात्राकडे अंतिम विसर्जनासाठी नेण्यात आले.